आपका कुर्सी जब काटने का है, मतलब जरूरत पड़ता है तो काटो. अब एक 5 मिनट के
उत्सवाची जाहिरात द्यायची.
नमस्ते, मी ॲडव्होकेट विराग जांभळे. आता आपण मंगळवार पेठेतील प्रसिद्ध नरसिंह मंदिरापाशी आहोत. प्रेमलाताई पॉलिटेक्निक किंवा संत सखू मंदिराच्या समोरच्या बाजूला जे नदीपात्राच्या वरती जे आहे आपलं मंदिर, नरसिंह मंदिर, इथे सालबादप्रमाणे प्रतिवर्षाप्रमाणे आपला 11 मे 2025 रोजी रविवारी नरसिंह जयंतीचा उत्सव आहे. त्याची कार्यक्रम पत्रिका आपल्याशी शेअर केलेलीच आहे. सकाळी पवमान सुक्ता अभिषेक आहे, विष्णू सहस्त्रनाम मंत्रजागर वगैरे आहे. संध्याकाळी महिलांचं भजन आहे. त्याचप्रमाणे पित्रे गुरुजींचा आपल्याला सुश्राव्य नारदीय कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी तीर्थप्रसाद आहे. जन्मकाळ सोहळा आहे 7 वाजता. आपण श्री नरसिंह भगवंताचे आशीर्वाद घेण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार येऊन लाभ घ्यावा.